परवा मला वाटतं भाजपचे अध्यक्ष, Mumbai प्रदेश अध्यक्ष अमित साटम असं म्हणाले की काय ठाकरेंची सत्ता आली तर म्हणे खान महापौर होईल. मुळात असं आहे की मुंबईचा महापौर कोण होणार हे मुंबईचा marathi माणूस ठरवतो. हे अमित साटम ठरवत नाही की अजून कोणी शेलार ठरवत नाही. हे ठरवण्याचा अधिकार हा मुंबईच्या जनतेचा आहे. पण मुंबईच्या जनतेला एक भीती दाखवायची की खानांची भीती दाखवायची, मुसलमानांची भीती दाखवायची आणि त्या आड आपले प्रिय असलेले गुजराती marathi नसलेले काही भैये हे आणून महापौरपदी बसवायचा असा मनसुबा भारतीय जनता पक्षाचा दिसतोय आणि त्यांचा पाठिंबा या परप्रांतीय लोकांना आहे. त्यामुळेच तो शुक्लासारखे लोक विधान करतात ना की मुंबईचा महापौर यापुढे भैया होणार म्हणून. हे कोणाच्या जीवावर विधान करतात? हे शुक्लांचं भाजपची काय कनेक्शन आहे? म्हणजे लोकांना खानाची भीती दाखवायची आणि एखादा सरसों का तेल डोक्यावर थापलेला महापौर मुंबईच्या डोक्यावर बसवायचा, अशा प्रकारचं कारस्थान आहे का?